नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज 11 जून 2025च्या इम्पॉर्टंट The Hindu न्यूजमधल्या इम्पॉर्टंट न्यूज जे आहेत ते पाहूयात, जे की आपल्याला प्रिलिमसाठी महत्त्वाचे असू शकतात, UPSC आणि MPSC दोन्हींसाठी. तर सर्वात पहिली जी न्यूज आहे ती आहे India's population hits 146.39 crore. Okay, तर हा जो रिपोर्ट आहे, ओके, हा रिपोर्ट जो आहे युनायटेड नेशन पॉप्युलेशन फंड जो आहे यांनी हा रिपोर्ट काढला होता. तर सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे, युनायटेड नेशन पॉप्युलेशन फंड हा जो आहे यांनी हा रिपोर्ट काढला, UNFPA. आता यांच्यानुसार काय म्हणायचं आहे त्यांना, तर ते आपण थोडंसं बघूयात की आता आपली जे टोटल पॉप्युलेशन जे आहे ते 146.39 करोड झालेली आहे आणि मोस्ट पॉप्युलस नेशन म्हणून आपलं इंडिया झालेलं आहे आता. ओके, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. आता याच्यात काय की इंडियाज एस्टिमेटेड पॉप्युलेशन एप्रिल 2025मध्ये 146.39 करोड झाली आहे as per the United Nation demographic report. United नेशनचा हा जो डेमोग्राफिक रिपोर्ट आहे त्याला स्टेट ऑफ वर्ल्ड पॉप्युलेशन 2025चा रिपोर्ट म्हटलं जातं. त्यात the real fertility crisis हा त्याचं पूर्ण असं नाव आहे. नाव पुन्हा सांगतो, State of World Population Report. कोणी हे केला? तर the real fertility rate हा जो आहे पूर्ण त्याचं नाव आहे. कोणी हे केला? Fertility rate goals, United Nation Population Fund यांचा हा आहे. पीक प्रोजेक्शन त्यांनी काय केलं आहे? Expected to peak at 170 करोडपर्यंत जाऊ शकतो नेक्स्ट 40 वर्षामध्ये आपण जाऊ शकतो, before beginning to decline in 40 years. Okay, decline होण्याच्या अगोदर आपण 170 करोडांपर्यंत जाऊ शकतो, हे त्यांचं हे आहे. फर्टिलिटी रेट आहे तो आपला कमी झालेला आहे, तो 1.9 एवढा झालेला आहे, बिलो रिप्लेसमेंट लेवल. म्हणजे रिप्लेसमेंट लेवल किती आहे? 2.1. रिप्लेसमेंट लेवल म्हणजे काय? जेवढे जन्माला येतात तेवढेच मृत्यू होतात. ओके, तर तो थोडासा कमी झालेला आहे. लाईफ एक्सपेक्टन्सी जी आहे मेन्ससाठी 71 वर्ष आहे आणि फिमेलसाठी जी आहे ते 74 वर्षाची आहे. हा नेक्स्ट इम्पॉर्टंट पॉईंट आहे. सोबत युनायटेड नेशन रिपोर्ट काय सांगतो की millions of people are not able to realize their real fertility goals काय आहेत हेच त्यांना माहिती नाही आहे. तर फर्टिलिटी रेटबद्दल तुम्हाला सांगितलं आणि त्यांचे गोल्स जे आहेत तेच त्यांना माहिती नाही आहे, असं ॲज पर the report सांगितलं होतं. सो हा जो आहे तोच रिअल क्रायसिस आहे, म्हणून त्याचं नाव जे दिलं गेलं आहे की रिअल फर्टिलिटी क्रायसिस असं आपण म्हणू शकतो. The Hindu चं न्यूजनुसार आपण हे करतोय. आता त्यानंतरचा महत्त्वाचा काय की रिप्रोडक्टिव्ह एजन्सी म्हणून आपल्याला म्हटलं आहे, the report call for the pursuit of the reproductive agency, person's ability to make free and informed choices about the sex. हा महत्त्वाचा इथला पॉईंट होता. ग्रोथ ट्रेंड जर बघितला तर expected to peak 170 crore, 170पर्यंत आपण जाऊ शकतो 2060पर्यंत. ओके, then decline होऊ शकते बाय 12%, हे त्यांनी सांगितले. फर्टिलिटी रेट्स आर फॉलिंग हा महत्त्वाचा पॉईंट आहे. UNFPA रिपोर्टनुसार reproductive agency is a changing world हे नाव आहे. ओके, फोकस याच्यावर आहे व्हेअर फर्टिलिटी रेट्स डिक्लाइन होत आहे. ओके, महत्त्वाचा पॉईंट आहे social norms and economic realities are shifting. आता हे का होत आहे? त्याचे काही कारण आहे. एज्युकेशन घेतल्यामुळे पण फर्टिलिटी रेट थोडासा कमी झालेला आहे. ओके, आणि लग्नाचं वय जे आहे ते पण थोडंसं वाढलेलं आहे एज्युकेशन घेतल्यामुळे आणि बाकीचे. त्यातही MPSCचे विद्यार्थी विचार केला तर 30-32 पण तिथेच असतो आपण, त्यामुळे तर आणखी वेळ लागतो. ओके, तर तो बेनिफिट आहे असा आपण विचार. People may face barrier for making reproductive decisions. Lack of एज्युकेशनमुळे, healthcare, gender inequality आणि सोशल प्रेशरमुळे पण होऊ शकते. हा सगळे पॉईंट महत्त्वाचे आहेत. MPSCसाठी जर विचार केला तर हा रिपोर्ट कोणी दिला आहे? तर युनायटेड नेशन फंड जे आहे, युनायटेड नेशन पॉप्युलेशन फंड ही जी एजन्सी आहे यांनी हा रिपोर्ट काढलेला आहे. तर ते महत्त्वाचे पॉईंट्स तुम्हाला सांगितले. ओके, त्यानंतर आहे हाय सीज ट्रिटी. आता हाय सीज ट्रिटी म्हणजे काय होतं, तर याचा विचार थोडासा हे केला आपण की बायोडायव्हर्सिटी बियॉन्ड नेशन ज्युरिडिक्शन्स, तर यालाच आपण म्हणतो ट्रिटी म्हणजे हाय सीज ट्रिटी. ती it comes under the United Nation Convention on Laws of the Seas. Okay, हा जो करार आहे बायोडायव्हर्सिटी बियॉन्ड नॅशनल ज्युरिडिक्शन्स, याला UNCLOS असं पण म्हटलं जातं. ओके, म्हणजे काय तर सागरी कायद्यावरील संयुक्त राष्ट्राच्या अधिवेशन याला म्हटलं जाते. याचं मेन काय तर बायोडायव्हर्सिटी जे आहे, जैवविविधता जी आहे ते टिकवणं. ती कुठली तर मराईन म्हणजे कुठला आहे तर सागरी जैवविविधता जी आहे ते प्रोटेक्ट करण्याचं, संरक्षण करण्याचं काम जे आहे UNCLOS करते. एरियाज बियॉन्ड नॅशनल ज्युरिडिक्शन म्हणजे हाय एरियाज 22 नॉटिकल माईल आपण जे म्हणतो 12 नॉटिकल माईल, 220 नॉटिकल माईल, त्याच्या बाहेरचा जो एरिया हाय सीज आपण म्हणतो 12 नॉटिकल माईलच्या पुढे तिथला हा एरियाज. आणि India has already sign कोणी केली? इंडियाने साईन केलेली आहे. अँड करंटली आपण विचार करतो की रॅटिफाय करण्याचा पण विचार करतोय. Okay, what about USA आणि चायना यांनी साईन तर केलं पण रॅटिफाय केलेलं नाही आहे. मग हे ट्रीटी केव्हा हे होईल, एन्फोर्स केव्हा होईल? जेव्हा 60 कंट्रीज याला रॅटिफाय करतील. ओके, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. Make a potential turning point for global ocean गव्हर्नन्ससाठी महत्त्वाचा हा पॉईंट असू शकतो. United Nation Convention on the Laws of the Seas कशासाठी आहे तर सागरी जैवविविधता जी आहे ते टिकवण्यासाठी ही आहे आणि म्हणून हे महत्त्वाची आहे, एवढं फक्त लक्षात ठेवा. ओके, फ्लू गॅस डिसल्फरायझेशन. आता फ्लू गॅस डिसल्फरायझेशनचा जर विचार केला तर इथं महत्त्वाचा पॉईंट काय? महत्त्वाचा पॉईंट हा आहे की फ्लू गॅस डिसल्फरायझेशन काय आहे, तर इथं काय होतं की कोल फायर पॉवर प्लांट जे असतात, ओके, त्यातून सल्फर डायऑक्साईड निघतो. मग हा जो सल्फर डायऑक्साईड असतो त्याला ट्रॅप करण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते हे करते फ्लू गॅस डिसल्फरायझेशन. सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे की कोल बेस्ड पॉवर प्लांट जे असतात त्यांच्या चिमण्यामधून जो धूर निघतो त्याच्यात सल्फर डायऑक्साईड असते आणि ते सल्फर डायऑक्साईड ट्रॅप करण्याचं काम कोण करत असेल, ही जी टेक्नॉलॉजी आहे त्या टेक्नॉलॉजीला फ्लू गॅस डिसल्फरायझेशन असे म्हणतात, पॉवर प्लांट स्मोक. आणि 2015मध्ये काय आलं की गव्हर्नमेंटने ऑर्डर केली होती अराउंड 537 कोल पॉवर प्लांटला की त्यांनी FGD जे आहे हे इन्स्टॉल करणं गरजेचं आहे, एअर पोल्युशन त्यामुळे कमी होणार याच्यासाठी. पण आता काय झालं की Central Pollution of Control Board जे आहे त्यांनी ते डिसाईड करतील की FGDची गरज आहे किंवा नाही आहे. कारण आता काय झालं की हे जे कोल पॉवर प्लांट आहे याच्यातून सल्फर डायऑक्साईड जे आहे ते ऑलरेडी कमी पोल्युशन निघत आहे किंवा कमी येत आहे, ओके, लो सल्फर आहे, त्यामुळे ते इफेक्टिव्ह राहणार नाही. FGDचे कॅरेक्टर काय, ते कुठे यूज केले जाते, तर FGD काय यूज करते, त्याच्यात चुनखडी वगैरेचे आपण विचार केला किंवा सोडाचा आहे हा यूज करते. आणि चुनखडी म्हणजे लाईमस्टोन किंवा सोडा काय करतो की हा जो सल्फर डायऑक्साईड आहे याला ट्रॅप करतो आणि त्यामुळे हे जे आहे इमिशन जे आहे ते कमी होते अराउंड 95%. याच्यात टाईप्स आहेत, वेट FGD आहे आणि ड्राय FGD असे दोन प्रकार आहे. वर्क कसं करते ते, smoke from the power plants boiler goes beyond the machine, त्याला काय म्हणतात scrubber, where SO2 is remove. स्क्रबरमध्ये काय होतं की हे सल्फर डायऑक्साईड रिमूव्ह केल्या जातं आणि त्यामुळे क्लीन एअर बाहेर पडते. By product like gypsums are use in the cements. These are the important points. Okay, scale काय, India has 218 gigawatt of coal power. 2024मध्ये जर विचार केला तर 218 गिगावॅट ऑफ पॉवर कोलची आपल्याकडे आहे, but only 8% of the 600 plants have FGD. 600पैकी फक्त 8 प्लांट्स जे आहेत, 8% प्लांट जे आहेत त्यांच्याकडे फक्त जर विचार केला FGD लावलेला आहे. मेनी आर स्टील्स इन्स्टॉलिंग, आत्तापर्यंत लावता नाही आलं आहे. कुठे यूज होतात तर coal with the high sulphur जिथं असेल 0.5% किंवा त्याच्या तिथं हे यूज केल्या जातात, FGD use केला जाऊ शकतं. ओके, ऑलरेडी लो सल्फर आहे. बेनिफिट याचे काय असू शकतात फ्लू गॅस डिसल्फरायझेशनचे, तर क्लीन एअर तुम्हाला मिळेल. ओके, एक पहिला पॉईंट जर विचार केला तर एअर जी आहे तुम्हाला हवा जी आहे ते क्लीन मिळेल, ज्याच्यामुळे काय होते की सल्फर डायऑक्साईड रेड्यूस होईल. हा आपण पॉईंट बदला, ज्याचं कारण काय तर ॲसिड रेन होऊ शकतो, सल्फर डायऑक्साईडमुळे ॲसिड रेन होऊ शकते. आणि हा क्वेश्चन MPSCने सुद्धा विचारलेला आहे आणि 2013मध्ये UPSCने सुद्धा हा क्वेश्चन विचारलेला आहे. आणि याच्यामुळे काय होते की रेड्यूस सल्फर डायऑक्साईड क्लीन एअरमुळे काय होतं, ब्रिदिंग प्रॉब्लेम जे आहे ते सॉल्व्ह होतील, टायनी डस्ट पार्टिकल जे असतात PM 2.5 हे पण कमी होऊ शकतात. रूल जर फॉलो केले तर इथं थोडासा पॅरिस क्लायमेट डील्स जे आहेत त्याच्या अंडर जे येतात त्याच्यासाठी पण आपण क्लायमेटसाठी जे ग्रीन हाऊस गॅसेस आहेत त्यांना पण आपण फाईट करू शकतो. Jobs and industry, create gypsum for cement factories and support around 99,000 crore FGD market, job वाढू शकतो, हा महत्त्वाचा पॉईंट आहे इथं. सो फ्लू गॅस डिसल्फरायझेशन.
ओके, current affairs जर विचार केला तर आता तुम्हाला सांगितलं की study says only plants using high sulphur or important coal needs it as sulphur dioxide adds little air pollution, म्हणजे नाही आहे, जास्त कमी आहे. यानंतरचा महत्त्वाचा पॉईंट जो आहे तो आहे डेप्युटी स्पीकरबद्दलचा. आता डेप्युटी स्पीकरचा जर विचार केला तर डेप्युटी स्पीकर कोण असतात? स्पीकर नंतर जर स्पीकर अबसेंट असेल तर त्यांच्या जागी कोण काम करत असेल तर डेप्युटी स्पीकर काम करतात. ओके, आर्टिकल कुठला आहे, ह्या अशा गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात किंवा MPSCने भरपूर क्वेश्चन असे विचारलेले पण आहेत आर्टिकल. तर डेप्युटी स्पीकरसाठी आर्टिकल कुठला आहे तर आर्टिकल 93 आहे, 93 आहे. आर्टिकल कुठला आहे? 93 आहे. हा महत्त्वाचा आहे. काय प्रोव्हाइड करतं हे? Speaker and deputy speaker of the Lok Sabha. Okay, हे मिनिस्टर्स नसतात and holds independent constitutional office. हा महत्त्वाचा पॉईंट आहे. आर्टिकल कुठला आहे? आर्टिकल कुठला आहे पुन्हा सांगतो मी तुम्हाला, आर्टिकल 93. कुठला आर्टिकल आहे? आर्टिकल 93 आहे डेप्युटी स्पीकरसाठी. इलेक्शन प्रोसेस काय? तर इलेक्शन प्रोसेस कोण त्यांना वोट करतं? लोकसभाचे जे मेंबर्स असतात ह्या लोकसभाचे मेंबर्स स्वतः त्यांना निवडून देतात एखादा व्यक्ती. यांची डेट कोण ठरवतं? डेप्युटी स्पीकरचे इलेक्शन डेट हे स्पीकर ठरवतं, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. Okay, no specific time frame mention नाही आहे कॉन्स्टिट्यूशनमध्ये, पण conventionally elected soon after the speaker. Speaker elect झाल्यानंतर डेप्युटी स्पीकरला इथे इलेक्ट केल्या जाऊ शकतं. याच्यासाठी मेजॉरिटी कुठली लागते? मेजॉरिटी लागते आणि मेजॉरिटी कुठली लागते तर it is simple मेजॉरिटीने हे करून घेतात. ओके, रूल कुठला आहे? लोकसभा रूल 8 आहे. The speaker fixes the date. Date कोण फिक्स करतं? As per the Lok Sabha rule 8 speaker date fix करतो इलेक्शनसाठी. डेप्युटी स्पीकरच्या इलेक्शनसाठी डेट स्पीकर डिसाईड करतो. रोल काय की जर स्पीकर अबसेंट असेल तर तिथं प्रिसाईड करतो. सेम पॉवर स्पीकरला जे पॉवर आहे तेच डेप्युटी स्पीकरला पॉवर असेल. प्रोसिजर, डिसिप्लिन अँड ॲडमिनिस्ट्रेबिलिटीच्या क्वेश्चन काही प्रॉब्लेम असेल मोशनचे तर ते डिसाईड करण्याचं काम कोण करतं? डेप्युटी स्पीकर करतं. मेंबर असतो पार्लमेंटरी कमिटीचा, जसं बिझनेस ॲडवायझरी कमिटी जी आहे किंवा रूल्स कमिटी जी आहे त्यांचे डेप्युटी स्पीकर जे आहे ते महत्त्वाची भूमिका निभावतात किंवा तिथं मेंबर्स हे असतात. ओके, हा महत्त्वाचा पॉईंट होता. टेन्युअर आणि रिमूव्हल जर विचार केला तर हे रिझाईन करू शकतात किंवा रिमूव्ह होऊ शकतात. रिमूव्ह कसे होतात तर मेजॉरिटी याच्यासाठी लागते लोकसभेमध्ये आणि मेजॉरिटी जर असेल त्या मेजॉरिटीनुसार ते ॲज पर आर्टिकल 94 त्यांना काढू शकता. ओके, मेजॉरिटी लागते, स्पेशल मेजॉरिटीची गरज लागते. ओके, त्यानंतर डिझॉल्युशन जर लोकसभेचं होत असेल तर त्यावेळेस डेप्युटी स्पीकर किंवा स्पीकर हे रेजिग्नेशन करत नाही जोपर्यंत नवीन लोकसभा निवडून आल्यानंतर त्यांचा स्पीकर प्रेसिडेंट जे आहे निवडून देत नाही त्याच्या आदल्या दिवशीपर्यंत डेप्युटी स्पीकर किंवा स्पीकर असतात, त्यानंतर ते हे करतात, रिझाईन करतात. वॅकन्सीज आणि कन्सर्न हा इश्यू होता महत्त्वाचा, त्यामुळे न्यूजमध्ये होतं. India has not had deputy speaker since 2019. 2019 पासून जर विचार केला तर आपल्याकडे डेप्युटी स्पीकर नाही आहे 17 लोकसभामध्ये, त्यामुळे पार्लमेंटरी कन्व्हेन्शन जे आहे ते ब्रेक होत आहे. आता का नाही आहे तर डेप्युटी स्पीकर जे आहे ते एक कन्व्हेन्शन आहे, कॉन्स्टिट्यूशनमध्ये मेन्शन नाही आहे की हे जे आहेत हे सहसा अपोजिशन मेंबर जे असतात त्यांच्याकडून असतात. ओके, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. जसं की विचार केला की 10th Lok Sabha मध्ये जर विचार केला तर INC जे होते त्याचे शिवराज पाटील जे डेप्युटी स्पीकर होते आणि राबी रे जे आहेत हे 16 लोकसभा आणि एम थंबी दुराई जे AIADMKचे होते डेप्युटी स्पीकर होते BJP गव्हर्नमेंटमध्ये. हा महत्त्वाचा पॉईंट आहे की जे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर कॅटरीन एक्सपेरिमेंट. कॅटरीन एक्सपेरिमेंट काय, तर हा एक्सपेरिमेंट जो आहे तो जर्मनी बेस एक्सपेरिमेंट हा आहे. हा पहिला, सॉरी, ओके, जर्मनी बेस हा एक्सपेरिमेंट आहे आणि कोणी केलेला होता, तर हा कशासाठी आहे, तर न्यूट्रिनोसाठी आहे. Karlsruhe tritium neutrino experiment conduct केला होता कार्लसरुए इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, कुठली आहे तर जर्मनी बेस हे आहे. कशावर यांनी हे केला होता एक्सपेरिमेंट, तर न्यूट्रिनोजवर केला होता. आणि त्यांच्यानंतर त्यांना काय सापडलं त्याच्याबद्दल आपण बघूयात की यांनी सांगितलं ऑब्जेक्टिव्ह काय होता हा एक्सपेरिमेंट करण्याचा, तर measure the mass of the neutrino. Neutrino एकदम टायनी पार्टिकल्स असतात, ते आपल्या तुमच्या बॉडीमधून पण जाऊ शकतात आणि पृथ्वीमधून पण ते जाऊ शकतात, प्रत्येक ऑब्जेक्टमधून ते जाऊ शकतात. तर त्यांचं मास किती असू शकते, मास ऑफ the neutrino, त्याच्याबद्दल ऑब्जेक्टिव्ह हा त्यांचं मेजर करण्याचं काम होतं. The lightest and one of the most mysterious particle जे आहे स्टँडर्ड मॉडेल ऑफ पार्टिकलमध्ये आपण हे घेतो फिजिक्समधलं. मोर अबाउट न्यूट्रिनोबद्दल विचार केला तर न्यूट्रिनो काय कशासाठी आहे की त्याच्यामुळे आपल्याला काय म्हणू शकतो की ओरिजिन आणि इव्होल्युशन कसं झालं होतं युनिव्हर्सचं ते आपल्याला इथं माहिती पडू शकतं. ओके, न्यूट्रिनोमुळे हा मेन त्याचा उद्देश आहे. वर्क कसं करतात, यूज बीटा डिके. हे जे एक्सपेरिमेंट झाला त्याच्यासाठी काय त्यांनी यूज केलं होतं, beta decay of the tritium use केलं गेलं होतं. त्यामुळे radio active isotopes of hydrogen जे ते यूज केले आणि त्याच्यातून जे एनर्जी निघते, इमिट जे केली जाते ड्युरिंग the beta decay, त्याच्यावरून हे चेक करण्याचा प्रयत्न केला की infer the maximum possible mass of the neutrino किती असू शकतं, हे त्याच्यावरून चेक करण्याचा प्रयत्न केला गेला होता. ओके सर, हे महत्त्वाचं होतं न्यूजमधलं. आणि रिसेंट रिझल्ट त्यांनी सांगितले की Catherine set the most stringent upper limit of the neutrino mass किती असू शकते, अप्पर लिमिट, वरची लिमिट काय असू शकते ते ह्याच्या त्यांनी, सॉरी, सांगितलं. ओके, अप्पर लिमिट तर लेस दॅन 0.8 इलेक्ट्रॉन व्होल्ट्स एवढं असू शकते. Lowest ever measure by direct experiment केल्या गेलेलं आहे. Most sensitive neutrino mass experiment हा झालेला आहे, त्याच्याबद्दल आपल्याला माहिती असणं गरजेचं होतं. ओके, कॅटरीन एक्सपेरिमेंट त्याला म्हटलं जातं. तर फक्त क्वेश्चन काय विचारलं जाऊ शकतं की कॅटरीन एक्सपेरिमेंट कशासाठी होता, तर तो न्यूट्रिनोसाठी होता. एवढा सिम्पल क्वेश्चन ते विचारू शकतात, पण तुम्हाला माहिती पाहिजे ना कशासाठी होता आणि कुठं केला गेला, ते इन्स्टिट्यूट कुठलं होतं, तर जर्मनी बेस्ड इन्स्टिट्यूट होतं, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. करंट अफेअर बेस्ड क्वेश्चन जर विचार केला तर असे थोडेफार येतात. तर आजच्या न्यूज जो आहे तर हिंदूमधले इम्पॉर्टंट न्यूज जे होते ते आज आपण बघितले. याच्यात जर तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट्समध्ये विचार करू शकता किंवा विचारू शकता आम्हाला. तसेच लाईक, शेअर्स आणि कमेंट करा. Thank you so much. Bye and take care.